ची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news.
मुरबाड मध्ये अंजनी गॅस एजन्सी कडून ग्राहकांची लूट. चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती एल पी जी सिलेंडरची किंमत आठशे आठ रुपये असताना एजन्सी मात्र ग्रामीण भागातील सामान्य ग्राहकांकडून घेत आहेत आठशे साठ रुपये. ही एजन्सी बावन्न रुपये आगाऊ घेऊन ग्रामीण भागातील ग्राहकांची लूट करत असल्याचे झाले उघड. मुरबाड तालुक्यातील करवेळे येथे ग्राहकांना घरगुती एल पी जी सिलेंडर घरपोच पुरवठा करत असताना हा प्रकार झाला उघड. शहरी भागात पाच किलोमीटर तर ग्रामीण भागात पंधरा किलोमीटर पर्यंत विनामूल्य सिलेंडर घरपोच करण्याचे नियम असताना ही एजन्सी पर सिलेंडर मागे ग्राहकांकडून वसूल करते आहे बावन्न रुपये. संपर्क होऊनही तलाठी घटनास्थळी येऊ शकले नाही, तर तहसीलदारांसह महसूल कर्मचाऱ्यांना संपर्क होऊ शकला नसल्याने एजन्सी ग्राहकांची लूट करूनही संबंधित प्रशासन घटनास्थळी न पोचल्याने परिसरातील ग्राहकांकडून होत आहे संताप व्यक्त. पाहूया वास्तव काय आहे.
इकडे बाहेर. बाहेर ये. थोडी बाहेर काय नाही जास्त लांब. याच्या अगोदर तुम्ही किती पैसे द्यायचे बाटलाचे?
हो, ते आठशे, सॉरी, आठशे साठ रुपये.
आठशे साठ रुपये. हे बाटला दाखव का
माझं नाव मंगल मुकुंद भावार्थे.
तुझ्याकडून प्रत्येक वेळेला हे किती रुपये घेतात?
हा, मग आठशे दहा साठच घ्यायचा ना.
आठशे साठ.
हं.
किती घ्यायचं?
आठशे साठ.
आता किती घेतलं?
आता आठशे दहा घ्यायचं.
आता आठशे दहा घेतलं ना? कसला आहे? कसला आहे? कसला भाडा?
मला माहिती बरोबर नाही.
हं? हो, थांबा. ए सुरेश ये, आठशे साठ रुपये घेतो ये.
हं. ये बा.
त्या तात्याला फोन कर.
फोन करतो, मला माहीत नाही, मी विचारतो. मला रेंज पण फोन लाव. बरोबर किती दिले? मला रेंज पण नाही.
पंधरा किलोमीटर तुम्हाला फुकट पोच करायचे लोकांच्या घरी.
हे बारा किलोमीटर आहे.
ही जी तुम्ही ही जी लूट कर लूट करता कशी काय? तुमच्या त्याच्यामध्ये तुमच्याकडे वजन काटा नाही. तुम्ही पा- आता किती वजनाचा आहे तो? बरं आहे तुझा बाटला आहे का वजन काटा? किती वजन असेल त्याचं?
बाटल्या चौदा किलो
बाटला तो ब- घ्याच चौदा किलो. टोटल बाटला किती?
आणि प पंधरा पंधरा किलोचा बाटला असं एम टी टोटल एकोणतीस किलो, एकोणतीस तीस किलो असं.
टो टोटल बाटला किती मग आहे का एकोणतीस किलो? असेल ना, आहे असेल कसं आम्ही समजा सांग मला. जर तुम्ही जर साठ रुपये एक्स्ट्रा घेता तर मग कसं काय असेल? ते आठशे दोन रुपये किंमत आहे त्याची बाटल्याची.
काय आठशे आठ आठशे आठ रुपये,
आठशे दोन रुपये. हं?
आठशे दोन रुपये तुम्ही चुकीचं बोलता.
आठशे दोन रुपये किंमत आहे त्याची.
आठशे आठ रुपये.
हे पत्रकार आहे नाही.
माहिती मला ते पत्रकार गाडी त्यांची बघली ना मी, ते व्हिडिओ शूटिंग झाले ना, बघितलं ना गाडी त्यांची मी.
हा.
नाही, तुम्ही ही जी लूट करता पंधरा किलोमीटर परत जर समजा जर तुम्हाला फुकट द्यायचे लोकांना घरपोच करायचे विनामूल्य, मग तुम्ही अं, साठ रुपये लोकांकडून कसे घेता?
लूट
प्रत्येक वेळा तुम्ही लूट करता या पद्धतीत. किती अं, ठिकाणी बाटली देता तुम्ही? नाही मला हॅलो ऐका ना, इथं आम्ही अं, सिलेंडरची गाडी प- आहे आपल्याकडे मुरबाडला, याला करवेळ्याला. तर तिथं कसं आहे, इथं श- अं, यांची ग्राहकांची लूट होते. साठ रुपये एक्स्ट्रा घेतात, म्हणजे साठ नाही पन्नास रुपये एक्स्ट्रा घेतात. नियम आहे की पंधरा किलोमीटरवर तुम्हाला फ्री बाटलं द्यायचे त्यांना, फुकट घरपोच. ते इथे साठ रुपये घेतात, आठशे साठ रुपये घेतात. अगोदरच महागाई लोक भरपाळ आहेत आणि प्रत्येक बाटल्या मागे जर पन्नास रुपये घेत असतील तर तालुक्यात किती मोठी लूट होत असेल ही. तर त्यासाठी इथं येऊन तुम्ही ते पंचनामा करा. बाट हा हा कोणा कोणाचा नंबर देऊ? हा काय देऊ? ते ड्रायव्हर आहे, ते ड्रायव्हर असेल काय माहिती ते तुम्ही. हा घी ठीक आहे, बोला यांच्याशी.
ही बदली, ही जिंदगी बदलीवरती
ते पण ड्रायव्हर आहे ना. हा मालक, मालक एजन्सी मालक ना, कोण एजन्सी मालक कोण आहे?
ही जिंदगी बद.
सोमनाथ घरत आहे एजन्सी मालक. तर ते आता मी बऱ्याच दिवसापासून ही गोष्ट बघत होतो, बऱ्याचशा दोन चार ठिकाणी मी त्यांना घेताना बघितलंय. तेव्हा मी आज विचार केला, म्हणलो ठीक आहे बघू दे मला, म्हणून मी आलोय. आणि गाडी तर आम्ही गाडी आमची गाडी जवळ आता आम्ही मग आता तुम्हाला एक काम करा, त- तहसीलदारांचा नंबर पाठवा, मी त्यांच्याशी बोलतो डायरेक्ट. नाही तर तुम्ही परत या काही करून मशाला. ठीक आहे, तहसीलदारांचा तहसीलदारांचा नंबर पाठवा. हा मला पाठवा, मी बोलतो त्यांच्याशी. एक एक नंबर एक तहसीलदारांचा मला दे.
हॅलो हॅलो, आपण परवडला आलो आहे, बाटल्याचं पत्रकार आले तिथे, ते विचारलं या एक मिनिट त्यांच्याशी बोला.
हम्म धनगर.
जय जंगला.
जरा जरा मी तू.
हा, नाही, त्याच्याशी कशाला बोलू? आठशे साठ रुपये बाटला कुठला आहे? आठशे दहा रुपये बाटला धर. चला तुम्ही आठ बोलता, मी दहा बोलतो. हॅलो हा बोला बोला. नाही आठशे आठ रुपये द्यायचा विषय नाही हा साहेब, आठशे आठ रुपयाचा विषय नाही हा. तुम्ही ह्या आमच्या गोरगरीब का ग- ग्रामच्या ठिकाणच्या लोकांची तुम्ही जी लूट करता पन्नास रुपयाची प्रत्येक वेळेला, त्याचं काय त्याचं काय ते मला सांगा. नाही नाही जात नाही याचा विषय नाही. तुम्ही जर एजन्सी घेतलं तर एजन्सीचा नियम काय आहे की तुम्हाला पंधरा किलोमीटरवर पंधरा किलोमीटरवर फ्री आहे. प्लस तुम्ही तिथं पण आम्ही ऐका, तुम्ही तिथं पण आम्ही जेव्हा घ्यायला येतो तेव्हा तुम्हाला आम्हाला एकोणीस रुपये ते तुम्हाला जे काय भेटतात त्या आठशे दहा मधून ते पण तुम्ही आम्हाला देत नाही. देता का सांगा मला? आणि आज गा चालेल चालेल ठीक आहे ठीक आहे ठीक नाही नाही आ- असेल तर रेट नाही, याचा संबंध काय? तुम्ही जी काय लूट आतापर्यंत केली त्याचा काय? आता परत ह्या गाव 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 खेड्यातल्या लोकांची लूट केली त्याचा काय सांगा मला. असा म्हणायचा विषय आहे की तुम्ही आता मला सांगता का एकशे आठशे आठ रुपये द्या, आठशे आठचा विषयच नाही.
दहा रुपये.
आम्ही जर जागेवर घ्यायला आलो तर आम्हाला एकोणीस रुपये पैसे तुम्हाला द्यायचे, तुम्ही आम्हाला द्यायचे, ते पण तुम्ही देत नाही. आठशे दहा रुपये तुम्ही घेता, त्यातलं ते आम्हाला एकोणीस रुपये ते पण देत नाही. आणि आज तुम्ही आमच्या गावापर्यंत आले तर पन्नास रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेता, म्हणजे काय? गोरगरिबांनी काय करता?
Lok dakhal news साठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.